नाव अगर यशस्वी नाही यास्मीन असतं तर उरणचा हिंदू आतापर्यंत जिवंत राहिला असता का? ठेचून ठेचून मारून टाकला असता त्याला. एकही हिंदूला जिवंत ठेवला नसता. पण आज ती आमच्या आंबेडकरी समाजाची तरुणी आहे म्हणून तिची आज अशी अवस्था झालेली आहे. त्या जिहाद्यांनी प्रेमाच्या नावाने त्या बिचारा माझ्या बहिणीचं आयुष्य आज संपून टाकलेलं आहे. आज तिच्या आई वडिलांकडे जेव्हा मी पाहतो, मी भेटायला गेलो, त्यांनी मला एवढंच सांगितलं, नितेशजी, त्या मुलाचं थर्ड डिग्री होत असताना आम्हा लोकांना बघायचं आहे. मी त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, आमचं हिंदुत्ववादी सरकार आहे, त्याला फाशीवर तर चढवेलच, पण चुकून म्हणजे 1% समजून घ्या, अगर तो चुकून फाशीतून वाचला तर जेलच्या बाहेर नितेश राणे उभा आहे आणि त्याला तिथेच संपवून टाकेन, असा शब्द त्याच्या आई वडिलांना दिलेला आहे.